आज अ, तिसऱ्या वेळेस अ, करमाळा तालुक्यातून वाहणाऱ्या सीना नदीला महापूर आलेला आहे, काय सांगाल?
आज अ, तिसऱ्या वेळेस हा जो महापूर आलेला आहे, तर अ, मला वाटतं हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने आज दुर्दैवी दिवस म्हणावा लागेल. आज अ, शासकीय यंत्रणा पहिल्यापासून जे आज अ, सहकार्य करताना इथं यंत्रणा असेल, शासकीय यंत्रणा असेल, मीडिया असेल, सर्वच पहिल्या पुरापासून इथं सर्व हजर आहेत. लोकांना त्यांनी इथं रेस्क्यू करून बाहेर पण काढलेलं आहे. पण आज जो तिसरा पूर आलेला आहे, मला वाटतं शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे, शेतकऱ्यांच्या रानामध्ये पाणी गेलं आहे. तर तसं बघितलं तर सरकारने जी आज मदत केलेली ही मदत एकदम तुटपुंजी मदत असून मला वाटतं साधारणतः त्याचं खताचे पैसेसुद्धा निघणार नाही. आज लाखो रुपयाचे इथं ऊस असतील, केळी असेल, कोणाचं जनावर असतील, असे सर्व नुकसान जे झालेलं आहे हे अमाप नुकसान झालेलं आहे. तर ह्याची भरपाई न होण्यासारखी भरपाई आहे. तरी सरकारने डायरेक्टली त्यांच्या खात्यावर पैसे जमा करावेत व कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी सुरुवातीला जमा करून हे, अ, साधारणतः हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी. व मला वाटतं जेवढे अ, दुष्काळ वला दुष्काळ म्हणून लवकरात लवकर जाहीर करा करावा. ह्याच्यापेक्षा अजून कसले निकष असतात वला दुष्काळाचे, हे तरी आम्हाला सरकारने समजून सांगावं.
अ, सध्या अ, पंजाब सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये दिल्याचं सध्याचं चित्र आहे आणि कुठं तर महाराष्ट्रातच अ, एवढी तोकडी मदत का दिली जाते?
तीच प्रश्न आम्हाला पण पडलाय की बाबा आपला एक नंबरला जर महाराष्ट्र सरकार असेल, पंजाब रँकिंगमध्ये पंजाब सरकार आपल्यापेक्षा बरंचसं महाग आहे. तर ह्या गोष्टी असताना सुद्धा महाराष्ट्रात जर आपल्याला मदत नसेल होत तर बाबा हे नेमकं काय चाललंय?
सध्या अ, असाही प्रश्न आता जनतेतून उपस्थित केला जातोय की अमोल कोल्हे यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये अ, वर्षा बंगला म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा जो निवासस्थान आहे तिथले किचन असेल किंवा बेडरूम असेल याचाच जे क- साहित्य असेल ते चाळीस लाखापर्यंत नुसतं बेडचं आणि इतर साहित्याचं त्यांनी खर्च सांगितला आहे आणि शेतकऱ्यांनाच एवढी तुटपुंजी मदत का?
आता ते शासनाची यांच्या योजनांची जी कामं चालू असतात असे बरेच चालू असते योजना, पण आता इथं त्यांनी त्या गोष्टीकडे आता इथं एकमेकावर काही टीका करण्यासारखा विषय नाही. आज शेतकऱ्यांचं इथं आज डोळ्यातनं पाणी यायची वेळ आलेली आहे. तरी असं काही नाही बाबा, आता इथं राजकारण थोडंसं बाजूला ठेवून सगळ्यांनी, शासनाने, विरोधी पक्ष असतील, कुणी असतील, पहिल्यांदा सर्वांना मदत होणे गरजेचे आहे.
अ, सध्या आपण जर पाहिलं तर सिनेमा ही तिसऱ्या वेळेस या ठिकाणी प्रवाहित झालेली आहे. दुसऱ्या महापुरामध्येच शेतकऱ्यांचं जे शेतीचं नुकसान होतं हे अतोनात झालेलं होतं. शेत शेतजमीन, शेती आणि पिकं हे सगळेच खरवडून गेले होते. आता तर पूर्ण नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.
माती सुद्धा राहिलेली नाही, बाकीचं पिकाच तर विषय नाही, पण माती सुद्धा इथं राहिलेली नाही. तर शासनाने बाबा आम्हाला निकष सांगावे, वला दुष्काळाचे निकष काय असते? वला दुष्काळ म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय असतं तेव्हा, त्यामुळे वला दुष्काळ जाहीर करावा.
विविध मंत्री आणि राजकीय पुढाऱ्यांनी अ, पूरग्रस्त भागाला भेटी दिल्या, त्यांना काय आवाहन करू इच्छिता का?
त्यांनी आले, त्यांच्यामुळं समजा यंत्रणा पण थोडीशी फास्ट झालेली आहे. त्यांनी भेट देणं ही त्यांचं काम आहे. नाही आले तरी सुद्धा त्यांना नाव ठेवले जातं, त्यामुळे त्यांनी आले, यंत्रणेला सतर्क केलं, अधिकाऱ्यांना फोन केले, ती एका दृष्टीने चांगली पण बाब आहे. आणि सगळ्यांनी अशा प्रकारे स्थानिक लोकांनी सहकार्य केलं. इथलं खास करून मी भोई समाजाचं खास अभिनंदन करतो. इथले सर्वच पक्षाचे पदाधिकारी करमाळा तालुक्यातील गट तट न बघता किंवा पक्ष न बघता सर्वांनीच इथे सहकार्य केलेले आहे. मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.
आ- आज रविवारचं अ, ज- मनसेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे येणार होते, काय नेमकं?
राजसाहेबांचा दौरा येण्यासाठी फायनल झाला होता, पण परवा दिवशी आम्हाला फोन आला की राजसाहेब येणार आहेत, पण वातावरणाचं एक दोन तीन दिवसाचं हवामानाचा अंदाज थोडासा खराब असल्यामुळं त्यांना विमानाला परमिशन नाकारण्यात आले असं आम्हाला आमच्या वरिष्ठाकडनं कळलं. तर दौरा पुढे ढकलण्यात आला आहे एवढं आम्हाला समजलेलं आहे,
म्हणजे इतर वेळेस येणार आहेत, भेट देणार आहेत.
असं समजलेलं आहे. आता पुढं आम्हाला जसं पुढं निरोप येईल तसं त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला कळवू.
अध्यक्ष, आत्ताच अ, मनसेचे तालुका अध्यक्ष संजय घोलप यांनी सांगितलं की नेमकं दुष्काळाचे निकष काय असतात, ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सरकारने ते तर निदान सांगावं, काय सांगाल?
आपण परिस्थितीची जी आता सध्या पाहणी चालू आहे त्याच्यावरून तुम्ही एक अवमान घ्या. आज हा पंधरा दिवसाचा पंधरावडा चाललेला आहे. पाणी येतंय वसरतंय, नंतर पाणी येतंय वसरतंय. अजून पुढं पूरग्रस्त परिस्थिती किती राहील हे अजून कुणाला नाही. आता सध्या प्रशासकीय आज कर्मचारी जेवढे आहेत, पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, महसूल असेल, ही सर्व रचना जी आता काम करत आहे ते फक्त पुरात अडकलेल्या लोकांना जेवण देणे, पुरात लोक अडकलेल्या घरातनं काढून त्यांना व्यवस्थित ठिकाणी घालवणे, जनावर अडकलेले ते बाहेर काढणे, ह्यात सर्व कर्मचारी वर्ग व नागरिक अडकलेले आहेत. आणि जे मनसेचे तालुका अध्यक्ष किंवा जे नागरिक जे बोलतात की शासनाने त्यांना एक
तुटपुंजी मदत दिली.
तुटपुंजी दिली, अजून देणार आहे, शासन देणार आहे, पण ते कधी देत नाही की तुमची माती वाहून गेलेली, मग किती घनमीटर माती वाहून गेली, त्याच्यावर त्या शेतकऱ्याला काय मदत केली पाहिजे हे आपण कधी पाहू शकतो? ज्यावेळेस पुराची परिस्थिती पहिल्या जागेवर येते आणि पाऊस काळ बंद होतो त्यावेळेस शंभर टक्के आज शासनाला दुःख झालंय, सर्व शेतकऱ्यांना दुःख झालंय की आज शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान झालंय की माती खणून गेली, त्यातलं जे पीक होतं ते पीक वाहून गेलंय, कोणाच्या मोटरी असतील मोटरी वाहून गेलेत. आमच्या इथले जे भुईबंधू जे नागरिकांना काढण्यासाठी बचाव कार्यात होते त्यांच्या दोघा जण का तिघा जणांचे बोटी मोठे मोठे वाहून गेलेले आहेत. म्हणजे हे असे प्रकार आहेत, मान्य आहे, परंतु शासनाला ह्याला थोडा वेळ द्यावा लागतोय. का तर आता जी चालू पूर परिस्थिती आहे, आज पोलीस स्टेशनचा वर्ग जो आहे तो आहे तर फार कमी असत, सोलापूरला तिथं तितका महापूर आलेला आहे, तिकडे काय रचना लागलेली, इथं काय लागलेली, काय बाहेरचे अधिकारी इथे येऊन काम करत आहेत, नागरिक काम करत आहेत. मला एवढंच वाटतंय की प्रशासनाला थोडंसं सहकार्य करावं आणि सहकार झाल्याच्या नंतर तुम्ही टीका टिप्पणी करा की सरकारने मदत केली का नाही केली. मला वाटतं पंजाबला जी मदत जाहीर केली की जे पत्रकाराच्या मान्यत नाही की पंजाबला मदत केली, ती मदत कधी जाहीर केली? ज्यावेळेस पुराची परिस्थिती नियंत्रणात आल्याच्या नंतरनं. का तर शासनाला काय असं वाटत नाही की एवढा पाऊस पडावा, शेतकऱ्याचं नुकसान व्हावं, आणि शेतकऱ्याच्या नुकसानीमध्ये शंभर टक्के भाजप सरकार राहील एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
म्हणजे आपण आ- हे मान्य करताय की पूरस्थिती निवारल्यानंतर अ, भाजप सरकार पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देईल.
आज मला तुम्ही सांगतो, पंजाबचे निकष जर पन्नास हजारांनी असतील, महाराष्ट्रातले निकष वेगळे असतील, काय ना काय शंभर टक्के देणार, परंतु आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस याच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी शंभर टक्के शेतकऱ्याच्या बाजूने चांगला निर्णय घेतील हे आम्हाला खात्री आहे.
आज जी टीका केली जाते की अ, फडणवीस साहेबांच्या, मुख्यमंत्र्यांच्या बंग किचन रूमचा असेल किंवा बेडरूमचा असेल, जे काय ते तिथं चाळीस लाख रुपयांचे जे वस्तू आहेत त्या अनुषंगाने तिथं तुम्हाला लाखो रुपये खर्चाला मिळतात, परंतु इथे शेतकऱ्यांनाच एवढी मदत का, कमी मदत, तुकडी मदत का?
मला असं वाटतंय की तो उद्गार मला वाटतं कोल्हे साहेबांनी केले ना, बरोबर का?
बरोबर.
कोल्हे साहेबाला एवढं सांगू इच्छितो मी, तुम्हाला फार मदत करायची असेल तर मुख्यमंत्री सहायता निधीला एक कोटी दोन कोटी रुपये तुम्ही द्यावेत आणि नंतर हे उद्गार बोलावेत. का तर काय होतंय माहितीये का, अशी काय घटना झाली ह्याच्यावर पर्याय काढण्यापेक्षा किंवा काय त्यात जाऊन मदत करण्यापेक्षा आपण त्यावेळेसच त्यांना मुख्यमंत्रीचा एखाद्याचा बंगला दिसतो, एखाद्या आमदाराचा बंगला दिसतो, कोण काय करतंय, हवा त्यांचे ते काम चालूच असतं. आज पूर परिस्थिती आली तरी ते त्यांचं शासकीय काम चालूच आहे, पूर परिस्थिती नसते तर ते शासकीय काम चालू आहे. परंतु विरोधकाला एवढंच पाहिजे की अशा टायमाला एखाद्याची, की जसं मनसेचे तालुका अध्यक्ष आता बोलले की बाबा एकमेकाचं कुणी काढू नका, आता पूर परिस्थितीवर सगळ्यांनी सहकार्य करा, एवढंच सांगतो. कुणी कुणावर टीका टिप्पणी करू नये. आज बघा करमाळा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना, मनसे, आरपीआय जेवढे जेवढे संघटनात्मक पक्ष आहेत यांनी सगळ्यांनी पूरग्रस्तांना मदत केली आणि पूरग्रस्तांसाठी पळत राहतील. अजून
अ, मध्यंतरी विमान अपघात झाला होता. त्या विमान अपघातामध्ये जे मृत पावले होते त्या मृतांना शासनाकडनं एक एक कोटी रुपये देण्यात आले. मग शेतकरी या ठिकाणी मरतोय, इथं त्याची शेती सगळी वाहून जाते, मग इथं निदान पन्नास हजार रुपये नाही आहे, फक्त हेक्टरी तुकडी मदत का?
शंभर टक्के देणार सरकार, हे मी तुम्हाला घ्यायचं. परंतु आज हानी झालेली नाही आपल्या इथं. आज जो आहे आदिनाथ महाराज आपल्या इथं मंदिर आहे, आई कमला भवानीचा आपल्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळे अजून कुठली हानी झाली नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. पूर आलेला आहे मान्य, परंतु ज्या जमिनी वाहून गेल्यात, ज्याच्या जमिनी जमिनी उत्खनन झाल्यात, जे म्हणजे तिथं माती सगळं राहिलेलं नाही, पीक सगळं राहिलेलं नाही, ते कधी कळल ज्यावेळेस पूर परिस्थिती खाली जाईल आणि प्रशासनातले जे लोक आहेत महसूल खात्याचे ते ज्यावेळेस ह्यातनं निवांत होतील त्यावेळेस ते पंचनामे चालू करतील आणि त्यातनं ते शेतकऱ्याला न्याय देतील, एवढं मी सांगू इच्छितो.
श- सरकार हे सध्या सांगते की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, परंतु स- अ, सरसकट कुठेतरी पंचनामा व्हावा अशा प्रकारे अ, शेतकऱ्यांची आणि सगळ्याच पक्षांची मागणी होत आहे. पण तरी सुद्धा आता निकष निकषावरच कुठेतरी सरकार आणखी सुद्धा अडून आहे.
सध्या फक्त सरकारचं असं चालू आहे की सध्या पूर नियंत्रण कसं करावं, ही स्थिती कशी सांभाळावी, यात सध्या प्रशासन आणि सरकारचा ही चालू आहे. तर हे आमचे आत्ताच जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत पवार म्हणल्याप्रमाणेच ही पूर परिस्थिती नियंत्रणात आल्यानंतर नक्कीच आता आपल्याला अगोदर पण माहिती आहे की आमचे माननीय भाजपचे नेते व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच मराठा आरक्षणात सुद्धा सावध भूमिका घेऊन कसा तोडगा काढला, त्याचप्रमाणे या सगळ्या पूर परिस्थितीवर नियंत्रण घेतल्यानंतर नक्कीच आमचे माननीय मुख्यमंत्री तसेच दोन उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार नक्कीच ह्याच्यावर तोडगा काढून शेतकऱ्यांचं नक्कीच भ भलं करून नक्कीच त्यांना भरपूर मदत करतील अशीच अपेक्षा आहे. आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी कोणत्याही शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कारण नाही. शेतकऱ्यांना योग्य तोच मोबदला आणि भरीव मोबदला सरकार दिल्याशिवाय राहणार नाही.
अपघात झाल्यानंतर लोक म्हणजे शासन त्यांना एक एक कोट एक एक कोटी रुपये देतं आणि पुरात वाहून गेले त्यांची किंमत नाही.
एक कोटी देतो. बरोबर. बरोबर.
मग आम्हाला हे काय म्हणायचं, हे ही कंपॅरिझन कशासाठी करता तुम्ही?
बरोबर.
हे कंपॅरिझन कशासाठी करता? पुरात वाहून गेलेला बी माणूसच आहे आणि विमानात मेलेला बी माणूसच आहे. मग हे कशासाठी? तो मोठा आहे आणि शेतकरी गरीब आहे म्हणून हे का?
शेतकऱ्यांच्या जीवावर खायचं प्यायचं आणि शेतकऱ्यांनाच मदत नाही,
तो पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा आहे.
कृषीप्रधान देश.
कृषी प्रधान देश तुम्ही म्हणता,
पण तशा प्रकारे फक्त नावापुरतं राहिलेलं आहे.
नावापुरतच आहे, नावापुरतच आहे. मग आम्हाला हेच कम्पॅरिझन तुम्ही असं करू नका की तो विमान अपघातात मरतो त्याला एक कोटी आणि पुरात वाहून गेलेला किंवा आकस्मिक झालेला त्याला तुम्ही छाटछूट अशी मदत देता, ही योग्य नाही.
बरोबर.
आम्हाला हेच सांगायचं शासनाला. काय
कुठेतरी आता शेतकरी सुद्धा कर्जबाजारी झालेला आहे, ते शेती पीक सगळं वाहून गेलेलं आहे, फाशी घ्यायला लागलेला आहे.
शंभर टक्के नव्हे दोनशे टक्के ही सत्य
आणि त्याच्या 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 मृतावर सुद्धा आता सरकार फक्त तीन ते चार लाख रुपये देतं मेल्यानंतर. म्हणजे एवढं एवढी म्हणजे ते थट्टा सुरू आहे मेलेल्या माणसाची सुद्धा.
हे थट्टाच आहे साहेब. नाही, हे शंभर टक्के थट्टा आहे, शंभर टक्के थट्टा आहे. तुम्ही अगोदर आश्वासने देता भरपूर, हा मतापुरते आश्वासन देता आणि तुम्ही निवडून आल्यानंतर सत्तेवर बसल्यानंतर पुन्हा काहीतरी वालगाणा करता, ही चुकीचं आहे. जे आहे ते पंजाब सरकारने तुम्ही पन्नास हजार रुपये हेक्टरी तिथं दिलं, महाराष्ट्र सरकार काय देत नाही, जमत नाही का?
बरोबर.
जमत नाही.
महाराष्ट्र सरकारची तर जी डी पी एक नंबरला आहे ना.
महाराष्ट्र सरकारची जी डी पी एक नंबरला आहे, जी एस टी एक नंबरला आहे राज देशात, तरी का जमत
बरोबर.
महाराष्ट्र सरकार गरीब आहे.
एवढीच क्लिप गोष्ट घ्यायचं म्हणलं की हे तर जीएसटी जाते. आणि आता मोदी साहेबांनी पाच टक्के कुठं बारा टक्के अं, हे केलंय, काय स्लॅब, दोन स्लॅब स्लॅब केल्यात, पण त्याची अजून गोष्ट नाही बी नाही आणि कुठं त्याची खाली प- ही बी नाही, पूर्तता बी नाही. मग हे कसं, हे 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 बरोबर नाही आम्हाला असं म्हणायचं, बाकी काय नाही.
अण्णा, काय आहे? तर तुम्ही सध्या इकडच्या भागामध्ये एक शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या एक अ, समस्येबाबत बोलत असता प्रशासनाच्या ठिकाणी किंवा त्यांच्या समस्येबाबत अ, म, काय प्रश्न सुद्धा मांडत असता, काय सांगाल? शेतकरी आता कुठंतरी
आता
शेत
चिडलेला आहे.
नाही नाही सीना सीना नदीला बरं का, सीना नदीला तिसऱ्यांदा महापूर आलाय, त्याच्यामुळं शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे.
नाही नाही शेतकरी चिडलेला आहे, शेतकरी शेतकरी मेटा कुठे गेलाय,
शेतकऱ्यांची पिकं तर वाहूनच गेली आणि कमरे इतकेले पाणी पिकामध्ये असल्यामुळं सर्व पिकांचे नाश झालेला आहे.
रान वाहून गेली,
तरी शासनाने बरं का कुठलाही निकष न लावता ओला दुष्काळ जाहीर करावा आणि पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत शेतकऱ्यांना ताबडतोब देण्यात यावी. आणि जनावरांचे जे जनावर मृत पावलेले आहेत त्या जनावरांचं सुद्धा पंचनामा करून त्या जनावरांना सुद्धा त्या शेतकऱ्यांना मदत करावी. आणि ज्यांच्या मोटरी पाईप हे वाहून गेलेले आहेत त्यांना सुद्धा मदत केली पाहिजे.
त्यांना मदत करावी.
कारण सीना नदीच्या पात्रातून एक किलोमीटर अलीकडं आणि एक किलोमीटर पलीकडं सर्व शेती वाहून गेलेली आहे. तिथं शेतकऱ्यांचा ऊस सुद्धा वाहून गेलेला आहे, तुरी वाहून गेलेत, कांदा वाहून गेलाय, परत उडीद, मका असे सर्वच पिकाचा नाश झालेला आहे. त्याच्यामुळं प्रशासनाने ताबडतोब शेतकऱ्यांचं पंचनामा करून कुठलाही निकष न लावता सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिपाळीच्या अगोदर शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करावं अशी आमची मागणी आहे.